भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने अजित आगरकरचा निवड समिती प्रमुख म्हणूनचा करार जून 2026 पर्यंत वाढवलाय. भारतीय क्रिकेट संघात मोठा बदल घडणार असल्याची चर्चा रंगली आहे. रोहित शर्मा वनडे कर्णधार पदाचा राजीनामा देणार की नाही यावर सर्वांचंच लक्ष लागलंय. दरम्यान BCCIने श्रेयस अय्यरच्या नावावर शिक्कामोर्तब करण्याची तयारी सुरू केली आहे. भारतीय क्रिकेटपटूंनी टी-20 कसोटी आणि एकदिवसीय क्रिकेटमध्ये ICC क्रमवारीत ऐतिहासिक यश मिळवलंय. अभिषेक शर्मा, बुमराह आणि हार्दिक पांड्या यांनी अव्वल स्थान पटकावत भारताचा दबदबा सिद्ध केलाय. आगामी आशिया कप 2025 स्पर्धेसाठी टीम इंडियाची संभाव्य अंतिम 11 खेळाडूंचा संघ सुनील गावस्कर यांनी जाहीर केलाय. भारतीय नेमबाजांनी आशियाई अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत शानदार कामगिरी करत 19 पदकांची कमाई केली आहे. अनंतजीत सिंह नारुका याने वरिष्ठ विभागात सुवर्णपदक पटकावत भारताचा गौरव वाढवलाय. भारतीय पुरुष हॉकी संघाची घोषणा करण्यात आली असून बिहारमधील राजगीर येथे 29 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर दरम्यान आशियाई हॉकी करंडक होणार आहे. भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रा ब्रुसेल्समधील डायमंड लीगमध्ये सहभागी होणार नसला तरी अंतिम फेरीसाठी पात्र ठरलाय. झुरिच येथे होणाऱ्या अंतिम स्पर्धेसह जागतिक स्पर्धेतही तो दमदार कामगिरीसाठी सज्ज आहे. आणि विनोद कांबळीच्या प्रकृतीबद्दल त्याचा लहान भाऊ वीरेंद्र कांबळीने माहिती दिली आहे. विनोद सध्या घरी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.